हे पडला, हे पडला, हे पडला, पडला, हे आपटला, आपटला. दोन, तीन, एक. घे घे घे. पडला, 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 पडला. ए, पडला, हे पडला, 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 पडला. घे घे घे. ए माझे माझे ए. कर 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 त्याला. शाळेला कुत्राच वाटतोय. या आला, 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 आला. भाऊ चुप. गावाला चालले.
आपलं ते युपीला चाललंय ना थोडा.
युपीला चालला.
हा, हे आपले बसलं रे नातेवाईक आहेत.
हे मित्र, हे मित्र आहेत का?
नाही, नातेवाईक आहेत.
जे आवाज येते ना.
काका मोबाईल या इकडे.
चला गाईज, आम्ही पोहोचले नेरळला आता. आणि आता आपल्याला आपला भाऊ येतोय दिलीप घ्यायला. आणि बघा पाऊस आहे, सगळी पोरं आपली इकडे आहेत.
पाऊस नाही.
चल बघू चला आता.
कोणा छत्री चालला?
हो, काका हे तर चाललो आम्ही farmhouse ला. घेतला घेतला. चला चल चल चल. गौरव, गौरवचा मित्र ना.
चाललंय.
कुठे चालले? कामा चालले. आले बीएमडब्ल्यू आले. या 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 या, बसा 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 काका. चला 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 चला. ए, घुस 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 घुस. तर मी पुढे जरा मागं चल. हे मागं चल. तर चला गाईज, आमच्या काकाची गाडी आली बीएमडब्ल्यू. हे हलू रे चालले, एवढी जर बसले तर गाईज गाईज ये ये.
माझ्या मांडी बस, माझ्या मांडी बस.
थांब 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 थांब.
थांब, मोबाईल काढू दे.
कोण राहिले? अरे दोघं राहिले. असं येऊ काही आपल्या पोरांना जागा झालेली आहे अशा प्रकारे. हे किती बसलेत माग?
हे जाय.
अरे काय
ए, तावले अटकला.
जाऊला होईल ना जागा?
अरे वाकलो.
जागा होईल का रे?
आजा आजा आजा.
हे घुसा घुसा, हे बघ. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. तर काही अख्ख्या इको मध्ये इको मध्ये बारा पोरं बसले, बारा पोरं.
ए थांबा,
इको मध्ये इको.
ए थांबा रे. गाईज तुम्ही बघू शकता किती पोरं आपली पाठी मागे, तुम्ही बघू शकता जागा इको मध्ये बारा जण बसलं, बारा जण. आणि बिचारा सहाशे रुपये किती मेहनत करायला लागते ना. हा? चाललाच पट गेला कामाला. तर चला काही आता मी चाललो आता farmhouse ला. आता बघू तिकडे farmhouse ला कसं आहे. एक दोन तीन चार पाच पाच सहा सात आठ नऊ दहा आणि आम्ही दोघं बारा बारा जण एका गाडीत आला ते चायला आले सामान घ्या.
ड्रायव्हर तेरा.
तर गाई सामान मारू दे आधी. आईच्या गावा एवढा डेंजर स्विमिंग पूल गाईस बघू शकता. एक ओ my God, एवढा पाणी स्विमिंग पूलला बघू शकतात.
पाणी टाकायचं आता पाणी.
जरा स्विमिंग पूल एवढा पाणी आहे ते कधी लाव ना.
हा, पाणी टाकायचं होतं आता बस. तर आपल्याला एकच एक मेहनत घ्यायची, एचओ बसायचे.
तर चला काय आता स्विमिंग पूलला, तर स्विमिंग पूलला पोहोचले बोलतोय, <laughs> farmhouse ला पोहोचले आता. तर पोरं सगळी लय खुश होती, पण इथं आलो स्विमिंग पूल नाहीये तर पोरांना मूड ऑफ झाले. <laughs> नवीन घर घेतलं, शिफ्टिंग आहे. हा काय काय केक घेऊन चालला काय झालं? नको, मूड ऑफ झाला. हा केक तर कापून जाऊ. अरे थांब ना. तर गाईज बघू आता <laughs> केक वगैरे कापू. इथं वसलं राहणार होतो आम्ही. आता बघू कसा काय आज स्टे करणार होतो. मस्त बोलो, मस्त पुलामध्ये पोहू पिऊ. पण तुम्ही स्विमिंग पूल तर बघितला असेल. गौऱ्या येशील परत? येशील नेरला येशील? तर गाईज आता आम्ही ह्या farmhouse च्या बाहेर चाललोय, कारण ह्यो आम्हाला आवडला नाही. त्याच्या स्विमिंग पूल पाहिजे होता, स्विमिंग पूल नाही.
आम्हाला पाहिजे होतं स्विमिंग पूल.
तर आता आम्ही दुसरा farmhouse बुक केलंय. तो farmhouse एकदम कडक आहे ना. आपल्या तुम्ही बघू शकता माताडी कामगार हे चाललेले आहे ऑफिस पडक्यावरून.
आता आम्ही इथे पोहोचलोय वाकलनला.
हा, आता वाकला बसले. तर चला तर चला गाईज आता आम्ही बघू तो, तो farmhouse बुक केला तो कसा आहे, लाईट बीट आहे का नाही. इथं लाईट नाही, काही नाही, मच्छर चावते. तर चला गाईज आता वापस जाऊ त्या farmhouse. तर गाईज काका परत आलेले आहेत. आमची टमटम परत आलेली आहे. बीएमडब्ल्यू आले गाईज, बीएमडब्ल्यू आले परत. फटाके फोड. बीएमडब्ल्यू आले. तर चला गाईज बीएमडब्ल्यू आले. आता परत आमचा दुसऱ्या गावात रवाना आहे आता आमचा. आणि इथं लोकेशन बघा तुम्ही, एकदम पावर बस स्नॅपलावर. ए बसा बीएमडब्ल्यू, ते बाकी येतात अजून. चला गाईज फायनल आम्ही पोहोचलोय farmhouse ला. आता तुम्ही बघू शकता आपले पोरं पुढे गेलं ते. तर आता ह्यो farmhouse बघितलं, आता आतमध्ये जाऊन बघू किती भारी आहे farmhouse. नशीब इथं लाईटी बिटी तर आहेत. तर चला आतमध्ये जातो, तुम्हाला दाखवतो farmhouse कसा आहे ते. सो गाईज आम्ही फायनली farmhouse ला पोहोचलोय आणि farmhouse तुम्ही बघू शकतात, ज्या मोठा farmhouse, रूम पण भारी आहे, नाही तर स्विमिंग पूल पण आहे आणि मस्त डीजे बीजे सगळं आहे. कसं वाटतं तुला येऊन? चांगलं. तर मला गौरव आहे का?
सायली बरं वाटतंय का? गौरव तुला सेम वाटतंय. तर काय बघा स्विमिंग पूल पण एक नंबर मोठा एकदम आणि इथं स्पीकर साऊंड सिस्टम कडक आहे. तर फुल मजा करणार आहे. आता जातो पहिले कपडे चेंज करून घेतो मी आणि नंतर म्हणजे पुला बिलात येऊ, नाचू बिचू, एकदम मजा करू ना. आमची अख्खी इच्छाच मिळती बोलो फार्म हाऊसच नाही कुठं. तर आता farmhouse भेटला मला. पोरांनो तुम्ही खुश आहे का?
एन्जॉय.
एन्जॉय ना, मजा आहे का?
मजा आहे, मजा आहे.
कामा सुट्ट्या म्हणून आला ते सातशे रुपये कमवून. तर चला काय आता मी मस्त कपडे चेंज करतो, मग भेटतो तुम्हाला. गाईस तुम्ही आमचे रूम बघू शकतात. हा आले आल्या डायरेक्ट रूम मध्ये जोड आणि दोन रूम आहेत, त्या साईडला रूम आहे आमचा. तर, तर इथं बघा कुठं आला ते माल दिसला का? हा डिस्नीलँड आलात काय? ओ my God, चायला मांडी का मांड आहे. ए, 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 आ, ए, जलावून आले मी आज, असं नको बघू मला येते मला लाज. ए केला शिंगार आज घातलो या गाण. ए नखरेवाली कुठे निघाली, झालेलं साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल यो फोटो माझा का रे.
Birthday to you. To you.
तुला बघून खूप बरं वाटतंय माझ्या मनाला.
कसे तुझे केले पाटील तुझे
हे आहे काय पाहिजे बायांना मला? हे सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार म्हणतन सोनियाचा हार ग.
ए पाटला, उठ. अरे उठ. अरे थांब ना. ए पाटला, उठ.
लाल टोपी धोतर नेसून तुम्ही वराडाला निघा. लाल टोपी धोतर नेसून तुम्ही वराडाला निघा.
बरं बरं. ए अक्षय, ए बरं. ए अक्षय, ए अक्षय, उभा राहू दे, उभा.
ए पडला, ए पडला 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 पडला. ए थांब, ए हॅलो हॅलो. ए बस झालं, ए बस झालं, बस झालं. ए जा आता नका, ए बस आता. ए पडला, ए पडला, ए पडला, पडला, ए आपटला, आपटला, ए आपटला, ए आपटला, ए आपटला, ए आपटला, आपटला, ए आपटला, आपटला. ए उचला, उचला, ए उचला, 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 ए आपटला, आपटला. ए सोडा, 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 सोडा. गोट्या ये, गोट्या असला रे, गोट्या ये. घे रे, घ्या, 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 ए घे, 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 हा घे, घे, हा घे, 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 घे. ए वाली वाली, ए ए वाली वाली, ए गोट्या ये, नाच गोड्या नाच. हा घे. एक दोन तीन. टिचिंग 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 टिचिंग. आलो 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 आलो. ए माग जरा, मोठीच राहू द्या, माग जरा, बारकीचा आधी लगी करा. ए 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 पडला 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 पडला. एक, हा घे, हा एक दोन तीन, एक घे घे घे. पडला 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 पडला, आ, पडला पडला, जायला पडला. जा काय बेगिरी पेरताय बिगिरी, करा करा, बारकीचा आधी लगीन करा.
पाय पाय.
हे वतला पाणी होत, पाणी होत, पाणी होत, पाणी होत.
अरे भिगवलं काय? अरे होले, अरे अरे पाणी, अरे पाणी.
ए गोटे, ए गोटे, ए थांब, ए घे, घे, घे.
माझ्या कोणाला मारा.
काय काय थांब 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 थांब. गोटा काय?
ए गौरव,
एक आपण एक एक आपण गोटा काय?
माझ्या कोण आलं मी मारल मग.
काय काय काय?
ए शपथ मी इमानदारीत करतोय.
हा हा मध्ये थांब थांब
हा काय
ए मागे मागे मागे.
थांब आठ.
अरे आम्ही थांब ना.
ए गोट्या मध्ये आल्यावरती काय?
मी मारल मग.
हा ठीक आहे ठीक आहे चाल.
ए
हे सो नीट पकड नीट पकड.
याला देऊ का? ए हातोडा का? ए हातोडा.
ए बाबा.
<laughs>
म्हणजे ते मायचा सोडा. काय चौथा
ए स्पीकर पकड.
स्पंटी देऊ का? स्पंटी देऊ का?
नाही नाही घे हे घे.
मग तिच्या मला का बोलतोय
नाही घे घे. एक तीन घे.
दोन.
फू आहे फू फू बाय फू फू बाय फू फू बाय फू. सोडू.
ए तू माझ्या तू माझ्या नको बोलतो.
मम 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 मध्ये घे.
ए, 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 ना.
हा मग तू घाबरतो होतो मला.
हा, चल.
चल एक एक दोन तीन.
ए, ए.
फू बाय फू फू गाडी फू फू. जोरात जोरात घे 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 घे. पाट पाट. कोणला कोणला काय काय?
ए, मला लागल, मला लागल. हे चुकीचा घालतोय.
मार याला मार मार.
ए?
हा घे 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 घे. स्पंटी दे.
कोण होता?
बाबू आहे तो बाबू आहे.
बाबू बाबू नव्हता रे, बाबू नव्हता.
हा घे.
बाबू आपली जाण नाही, बाबू आपली जाण नाही रे.
<laughs> दे चापट दे दे चापट. जा दे का स्पंटीस दे. कोण आहे कोण आहे?
कोण होता?
कोण होता कोण होता?
अरे कोण होता पण? बर्थडे बॉय, बर्थडे बॉय होता. अरे कोण होता?
कोण आहे कोण आहे कोण आहे?
बर्थडे बॉय, बर्थडे बॉय.
हा थांब.
थांब एक मिनिट थांब,
हा
हा.
मी एक मिनिट शोधतो.
हा शोध शोध.
नाही दिलीप, दिलीप आपले बर्थडे बॉय, बर्थडे बॉय दिलीप बाय.
हा दिली बर्थडे बॉय. स्पंटी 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 वाले स्पंटी
बंटी यो नाही, यो बंटी
स्पंटी कोण आहे? स्पंटी कोण आहे?
माझं नाव काय?
स्पंटी कोण आहे? स्पंटी.
यो यो दिलीप, दिलीप दिलीप भोईर,
हा स्पंटी स्पंटी वा स्पंटी.
दिलीप भोईर.
दिलीप भोईर नाही, दिलीप धुले.
दिलीप धुले, सॉरी दिलीप
स्पंटी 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 कोण आहे?
अरे गोट्या स्पंटी दे ना स्पंटी.
बंटी यो.
स्पंटी कोण आहे? हा दे दे.
ए यो आपला आपला बिडू आहे.
स्पंटी स्पंटी कोण कोणला कोणला?
ए अरे बंटी
सूरज कुठे? सूरज,
स्पंटी स्पंटी
यो आपला गौरव के किसी
अरे सूरज कुठे?
स्पंटी कोण देशील? हा स्पंटी बाबू बाबू स्पंटी स्पंटी.
सूरज आता दांड्या खेळत होता, दांड्या.
बंटी कुठे गेला रे गौरव?
<laughs>
यो आपला बिडू. ए ये रे, ये रे.
अगे
यो माया आपला बिडू
हा बोल ना, थम्सअप पिता काय थोडा?
हा <laughs>
नाही माया ना.
नको नको, तुझी हालत खराब आहे आता. तुला कल्याणला सोडू का मी?
ए ए यो आपला माया
हा, हा.
हा
यो आपला आ, येतात.
माया के किसी पोरना
हा
काय काय काय
ए तमे माया अक्षय.
माया काय? हा बोल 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 बोल.
नीट बोल, नीट बोल, नीट बोल, नीट नीट बोल ना.
हा यो माया आपण माया के किसी पोरना नहीं.
काय अरे ब्लॉग चालू.
अरे ते दादूने आता शिव्या दिल्या मला.
हा ए नको ए
स्पंट स्पंट स्पंट.
आगा स्पंटी स्पंटी घे घे घे. थम्सअप घे थम्सअप घे. Holi Holi
बोले
happy Holi happy Holi. स्पंटी दे.
थम्सअप काढा नाही
हा थम्सअप थम्सअप. पप्पी घे पप्पी घे.
अरे मग ऐक, ह्यो तुझा
वा
अरे असं नाही, असं घे, असं उभी.
भाव. अरे गोट्या, ह्यो तुझा भाव आहे, मग निल्या कोण आहे?
ये थांबलं तुला काय मग
अरे
ए गौरे ते
ए गावरे गावरे, ए गावरे इकडे, गावरे इकडे.
गौरव, तू आपला भाऊ आहे की नाही?
गुरे उठला पप्पी घे, उठला पप्पी घे, उठला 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 उठला,
ए राम गौरव,
नको.
घे उठला, घे पप्पी घे, पप्पी घे, नाही घे घे उठला पप्पी घे, उठला उठला उठला,
अरे मला उद्या अरे मला उद्या कोणी पप्पी घेणार नाही. थांब थांब, मला उद्या कोणी पप्पी घेणार नाही.
तू आपला भाऊ आहे की नाही?
हा घे पप्पी घे, उठाला उठाला घे, उठाला,
अरे मला कोणी पप्पी घेणार नाही.
तू आपला भाऊ आहे की नाही?
हा घे पप्पी घे, उठाला घे, उठाला घे, उठाला उठाला पप्पी, पप्पी घे,
भाऊ आहे की नाही?
याच्या याच्या हॉटेलला घे, याच्या हॉटेल.
उठला पप्पी घे, उठला उठला घे, उठला घे, उठला दादूचा उठा घे, दादूचा उठा, दादूचा उठा घे, हा हा गेला ते, थांब मी थांब, हा हा थांब थांब थांब, बोल बोल काय ते बोल, हा भावे पप्पी घे,
हॉटेल ना गाडो. ए नाही, ए ए ए थांब. हे आपला भाऊ आहे की नाही? मग
आकाशला पकडतो, आकाशला पकड.
घे पप्पी घे, घे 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 पप्पी घे, पप्पी घे आकाशला, पप्पी घे, पप्पी घे आकाशला,
मारीन मग बाबा.
ए नका रे माया, नको ना.
पप्पी घे
भांडणं करायचे का?
ए नको नको अरे.
आकाशला, पप्पी घे, पप्पी घे आकाशला, आकाशला पप्पी घे, ओठला घे, ओठला ओठला घे, ओठला घे, घे ओठला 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 घे, ओठला पप्पी घे, ओठला पप्पी घे आकाशच्या, हा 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 घे.
ए बाबा, आपला बा सरळ ते बर्थडे बर्थडे चालू झाला.
आता काय जल्लोष
आता काय
ए थांब, ए.
झाला.
हे जाय जाय,
आपला आता आपला आपलं जल्लोष नाही.
हा बल बलो, आलो आलो, पडशील पडशील पडशील,
हॅपी बर्थडे दिलीप, तू शपथ माझ्या शपथ हृदयात येतो माझ्या.
हा हृदय ते अजून
पप्पी घे, पप्पी.
गाणं गाणं बोल, गाणं.
गाणं बोल दिलीप साहेब.
आहे दिली जरा मोठ्या मनाचा आहे, दिलीप मोठ्या मनाचा आहे. काटे नाही नेरेला गाव,
नाही नाही
नाही रे, ए जाय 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 जाय,
नेरेला गाव. ए थांब ना, थांब ना.
नाही, काटे म्हणून
ए नेरेला गावाचं नाव का आमचे दिलीप भाईचं नावाचा.
आईच्या गावात, आईच्या गावात, आईच्या गावात हा ए दिलीप,
ते चालू कल्याणला.
दिलीप हा कुठला गाणं आहे? चाललोय डेरत. एक एक ए एक नंबर, एक नंबर दिलीप, ए ए गुट्ट्या अजून एक गाणं माझ्यासाठी, दिलीपचा गाणं माझ्यासाठी. ए ए गप्पा, ए गप्पा, ए तुम्ही गप्पा रे जरा, शांत बसा, ए शांत बसा रे.
एकच भाई आहे आमचा दिलीप भाई. अरे एकच भाई आमचा दिलीप भाई. राजला कल्याण शहरामध्ये पाच सोळा गल्ल्यामध्ये आमचं दिलीप भाईचं नाव असतंय. काटे मारले
सोला, ए सोला गायला काय? सोला, ए ना सोला गायला काय?
ना काटे मारले शहरामध्ये आमचं दिलीप भाईचं नाव असतंय. काटे मारले शहर
अरे नेरळ
<laughs>
अरे
आहे. अरे आमच्या
ए दा हा थांब, ए बोल बोल, ए दा ए ए वापस वापस घे घे.
अरे नेरळ घेतो.
तुला काय वाटतं?
आमचं दिलीप भाईचं नाव कसं काटमांडू शहरामध्ये.
<laughs> अरे नेरल, अरे नेरल नेरल, ए थांब, हा थांब थांब थांब,
ए ए ए थांब, ए, थांब.
ए थांब थांब.
आमचं दिलीप भाईचं नाव कसं आहे नेरळ शहरामध्ये.
ए एक
अरे एकच भाई आहे आमचा अक्षय भाई आहे. अरे एकच भाई आमचा अक्षय भाई आहे. नाही.
ए असं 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 नाही अक्षय.
काय काय हा आहे असं काय? हा बोल बोल, हा बोल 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 हा. बोल. एकच भाई आमचा, ए आमचा एकच. हॅलो हॅलो हॅलो, एकच भाई आहेत आम्ही, एकच.
ए एकच भाई आमचा अक्षय भाई काढला काटा मारले शहरामध्ये पच्चीस तोल्या गल्ल्यामध्ये.
हा
आमचा अक्षयबाईचं नाव कसं ठाणे जिल्ह्यामध्ये.
हा हा ए हा, ए ए ए ए ए ए ए.
आमचं अक्षयबाईचं नाव ठाणे जिल्ह्यामध्ये. ए थांब, ए थांब.
आता आज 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 गौरव गौरव गौरव.
माझा माझा घे ना, माझा
अरे गौरवबाईचं नाव गाच काटा मारलं शहर गौरव इथे ना.
मी नाही ना, मी नाही येणार.
घे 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 घे.
थांब ना.
आकाश घे. तू गाणं बोल, मी ऐकतो.
नित्यानंद
मी नाही रे बाबा.
गाणं बोल.
हे मग माझ्या काय
ए माझ्या नाही कर, माझ्या कर तू. नाही नाही, जवळ जवळ जवळ. आज एक दोन.
भाई आमचा गौरव भाई.
हा हा
ए अगदी एकच भाई आमचा गौरव भाई ना कल्याण शहरामध्ये काटमानवली शहरामध्ये आमच्या गौरवभाईचं नाव कसं ठाणे जिल्ह्यामध्ये.
हा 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 ए नाही.
आमच्या गौरवभाईचं नाव कसं ठाणे जिल्ह्यामध्ये.
वडापाव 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 वडापाव.
वडापाव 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 कांदे भजी कांदे भजी.
कांदा भजी कांदा भजी.
तो दुसरा नवीन नवीन गाणं घे, नवीन नवीन कुठला तरी एक आहे ना तुझ्या आवडीचा.
थांबे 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 थांबे.
ए थांब थांब थांब.
ए थांबे थांबे थांबे, बोल.
अरे आला रे आला छकडेवाला, अरे आला रे आला छकडेवाला, माऊलीला घेऊन सोबत. अरे माऊलीला घेऊन सोबत. आमचं गौरवबाईचं नाव गाच ठाणे जिल्ह्यामध्ये. अरे आमचं गौरवबाईचं नाव गाच ठाणे जिल्ह्यामध्ये.
एक नंबर, एक नंबर.
अरे गौरवबाईचं नाव गाच ठाणे जिल्ह्यामध्ये.
वा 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 वा, कडक कडक.
अरे एकच भाई आमचा गौरवभाई. अरे गौरवभाई आमचा गौरवभाई. कोणी नाद केलं ना.
त्यांच्या बाथरूम मध्ये घेऊन मारलं पाहिजे.
हा गौरव तवल्या आला, तवल्या आला.
हा गौरव, हा गौरव.
एकच भाई आमचा तवल्या भाई. हा का उघडी छातीवरी पाच तोल्या गल्ल्यामध्ये आमचं तवल्या बाईचं नाव कसं ठाणे जिल्ह्यामध्ये.
हा या.
अरे तवल्या बाईचं नाव कसं ठाणे जिल्ह्यामध्ये. कसा बसला रे?
हा
तवल्या बाईचं नाव कसं ठाणे जिल्ह्यामध्ये.
हा. धर घे घे.
तवल्या तवल्या
आता थावल्या भाईचं नाव गाजतो तरी सरला होतं निवर.
काय तवल्या तवल्या हे तवल्या गेले तवल्या
टावल्या
शोधू दे, शोध शोध शोध.
हे तवले रे
टावल्या टावल्या का पकडे
तेव्हा तेव्हा तबल्या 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 घे, तबल्या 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 तेव्हा तबल्या.
तवल्या आमचं तवल्या आहे.
गाणं बोल, गाणं बोल, गाणं बोल.
गाणं. जयदीप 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 जयदीप.
जयदीप जयदीप ए जयदीप जयदीप ए गाणं बोल, ए गाणं बोल जयदीप.
ए जयदीप जयदीप
अरे तवलडे तो.
ए गाणं बोल, ए ए गोट्या जयदीप.
जयदीप जयदीप ए जयदीप जयदीप.
ए जयदीप जयदीप आमच्या जयदीप भाईचं नाव कसं नेरा शहरामध्ये.
हा जयदीप घे जयदीप. हा
आमच्या जयदीप भाईचं नाव कसं नेरा शहरामध्ये.
हा
अरे व नादी लागले त्याचे बारा वाजले रे, नादी लागले बारा वाजले.
हा.
अरे उघडी छाती बरे आमच्या नेरळ भाई जयदीप भाईचं नाव कसं ठाणे जिल्ह्यामध्ये.
निरल भाईचं नाव.
पण नेरळ भाईचा
जय जय जय. एक नंबर, एक नंबर आवाज, एक नंबर आवाज आहे. तर गुड मॉर्निंग गाईस. तर आता मस्त आम्ही उठलोय ना, सगळे पोरं आपली इथं फोटोशूट करायला आला ते ना. तू रात्री माझ्या बघितले असेल, जाम डोका दुखा लागले जाम. तर चला काय आता आम्ही निघू थोड्या वेळामध्ये, फोटोशूट करू, नाश्ता वगैरे करून जाऊ. साडे अकराची ट्रेन वाटते आमची. तर चला जरा थोडे फोटो विटो काढतो, व्हिडिओ काढतो, मग भेटतो तुम्हाला. चला काय आम्ही बसलोय नाश्ता करायला. वडेपाव आणला ते उलटी बॉय इथं ओकू बिकू नको आता. चला काय नाश्ता करून घेऊ आता पटापट. चला काय आता आम्ही निघलोय ना, आपली बी एम डब्ल्यू पण आलेली आहे इकडे अशा प्रकारे. तर चला आता स्टेशनला जाऊ, कारण बाराची ट्रेन आहे आपली. फक्त पटापट निघतो आता. तर चला काय आम्ही निघलोय घरी जायला ना, जाम थकलोय. तर आता पटापट घरी जातो ना, मग डायरेक्ट घरी गेलो तुम्हाला भेटतो आता.